भावांनो आणि बहिणींनो, काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांना 60,000 कोटींची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. मोठ्या कंपन्यांना मागच्या 10 वर्षांमध्ये 30 लाख कोटींची कर्जमाफी देणार हे भाजपचं सरकार. आज बी, बियाणं, खतं, कीटकनाशकांच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. पीक विमाही नाकारला जात आहे. पीक विमा नाकारल्या गेल्यामुळं इकडे
तुम आगे बढ़ो राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
रामेश्वरजी पवार, माजी सैनिक, यांनी.
संविधान, लोकशाही, लोकशाही! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! छत्रपती शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप की! छत्रपती शिवाजी महाराज की, महाराणा प्रताप की! महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा!
जागर यात्रेचा आजचा चौथा दिवस आहे भाऊ, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
संविधान जागर यात्रा चौथ्या दिवसामध्ये आज आलेली आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की तसं दिवसेंदिवस त्याचा प्रतिसाद प्रचंड वाढत चालला आहे. आज तर खामखेड, गोंधनखेड, इथे सावरखेड सारख्या या छोट्या छोट्या गावांमध्ये पण दुपारच्या वेळेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आज करवंडला तिथल्या बंजारा मायमावल्यांनी आम्हाला त्यांच्या बंजारा पारंपरिक पद्धतीने त्यांनी आमचं स्वागत केलं. अनेक गावागावातले विद्यार्थी हे या यात्रेच्या निमित्ताने येत आहेत आणि अशा पद्धतीनं या संविधानाचा जागर जो आहे तो आता आणखी जोरात सुरू आहे. उद्या आणखी पुढच्या दिवसामध्ये आम्ही प्रवेश करतोय, त्यावेळेस आणखी जास्त त्यामध्ये वाढ झालेली असेल. आज तर करवंड सारख्या ठिकाणी JCBनी फुलांचा वर्षाव या संविधानाच्या पालखीवर आणि त्या मशाल जी आहे, लोकशाहीची मशाल, त्याचं स्वागत त्या पद्धतीनं त्यांनी केलंय. तर अत्यंत जोरात सुरू आहे आणि माझं एकच सांगणं आहे की चिखली भाजपा हे या संविधान जागर यात्रेच्या संदर्भात विरोध करत आहेत. त्यांच्या एका कार्यकर्त्यांनी काल आक्षेपार्ह पोस्ट या संदर्भात टाकल्या. खरं तर चिखली भाजपा जी आहे, या भाजपाला माझी विनंती आहे की मला माहीत आहे की तुम्ही मनुवादाचा पुरस्कार करणारे आहात, तुम्ही ही घटना तुम्हाला मान्य नाही, तुम्हाला भारताचा ध्वज मान्य नाही, तुम्हाला भारताचं जे राष्ट्रगीत आहे ते तुम्हाला मान्य नाही, तुम्हाला राष्ट्रपिता जे आहेत ते मान्य नाहीत. ही तुमची भूमिका जरी असली तरी या देशातल्या शेकडो म्हणजे 100 कोटी ते दीड म्हणजे 125 कोटी लोक जे या देशातले आहेत, या सगळ्यांना हा राष्ट्रध्वज, ही घटना, हे संविधान, राष्ट्रपिता हे त्यांच्या हृदयात आहेत. आणि त्यामुळं या संविधानाला तुम्ही जो विरोध करत आहात हा शाहू फुले आंबेडकर यांची जी विचारधारा आहे त्याला विरोध आहे. काल भाजपाच्या एका कार्यकर्त्याला त्या इसोली गावातल्या लोकांनी बेदम ठोकलं. त्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शेवटी पाया पडून माफी मागितली, तेव्हा तिथल्या लोकांनी त्याला सोडलं. हा जो रोष आहे हा संविधानाचा अपमान करणाऱ्यांच्या विरोधात आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आहे चिखली भाजपाला की त्यांनी अशा पद्धतीनं संविधानाचा अपमान करू नये. संविधानाचा या जागराचं तर खरं गावागावातल्या भाजपाच्या नेत्यांनी पण स्वागत केलं पाहिजे, कारण शेवटी हे संविधान आहे, हे काही कोणाचं एकाचं नाही, हे सगळ्यांचं संविधान आहे. आणि त्यामुळं भाजपच्या मंडळींनी पण याचं स्वागतच केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी जर भाजपच्या नेत्यांनी केलं नाही तरी भाजपचा जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे तो मात्र या संविधान जागर यात्रेबद्दल अत्यंत आस्था ठेवून आहे.
छोटे छोटे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगणार?
जय संविधान. ही पुढची पिढी आहे आमच्या या देशाची आणि त्यामुळं यांना भारतीय घटनेचं महत्त्व, भारतीय संविधानाचं महत्त्व, भारतीय लोकशाहीचं महत्त्व, आमची भारतातली लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे, मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणतात या आमच्या लोकशाहीला. ही पुढची पिढी आहे, त्यांच्या हातात हा देश आम्हाला द्यायचा आहे. त्यामुळं मला फार आनंद आहे की ते एवढ्या उत्साहाने या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत.
आपल्या उपस्थितीमध्ये प्रवेशही होतो, काय सांगणार?
मला आश्चर्य वाटते की अनेक गावागावातले लोक मनुवादाचा त्याग करून भारतीय घटना जी आहे, संविधान जे आहे, त्या संविधानावरचा विश्वास त्यांचा आणखी वाढत चाललाय. ते मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत.
रेल्वे लोक आंदोलन समितीनं उपोषण सुरू आहे आणि हा मुद्दा जिल्ह्यासाठी महत्वाचा आहे. आपण हा मुद्दा जनतेपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवू शकता, त्या बाबतीत काय सांगता?
हे निश्चित आपण त्याला जाहीर समर्थन दिलं. हे जे सरकार आहे हे सरकार फक्त चॉकलेट देणारं सरकार आहे, आश्वासनं देणारं सरकार आहे. मराठा आरक्षण पण आता यांनी जे अध्यादेश काढला तो मागच्या इलेक्शनला पण यांनी काढला होता. इलेक्शन झालं आणि सगळं संपलं. तसंच रेल्वेचं देखील हे करणार आहेत. हे फक्त आश्वासनं देतील आणि ते पूर्ण करणार नाही. त्यामुळं ते काम पूर्ण होईपर्यंत आमचा त्यांच्यावर विश्वास नाही. आम्ही त्यांच्या बाबतीत, या बाबतीत आम्ही निश्चितपणे त्यांच्या विरोधात आहोत.
भाऊ, सुशिक्षित बेरोजगारावर आपलं काय मत आहे?
आज बेरोजगारी असेल, महागाई असेल पासून अनेक प्रश्न आहेत. या सगळ्याच प्रश्नांवर आपण ही जागर यात्रा घेऊन आपण गावागावात लोकांचं त्यांच्याबद्दल, त्या प्रश्नाबद्दल त्यांच्या भावना मांडतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भाऊ, तुम संघर्ष करो!
हम तुम्हारे साथ हैं. कैसा हो? राहुल भाऊ जैसा हो. हमारा नेता कैसा हो? राहुल भाऊ जैसा हो.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.